मनपाच्या उपायुक्तांसह अधिकाऱ्यांनी केली सिव्हिल हडकोच्या ओढ्याची पाहणी. परिसरातील नागरिकांनी उपायुक्तांसमोर वाचला विविध प्रश्नांचा पाढा. ओढ्यात मैला मिश्रित पाणी सोडणाऱ्यांवर दिले कारवाईचे निर्देश. सिव्हिल हडको परिसरातील ओढ्यामध्ये मैला मिश्रित पाणी सोडल्यानं सर्वत्र दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असताना मनपा उपायुक्त विजयकुमार मुंडे, शहर अभियंता मनोज पारखे यांच्यासह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी गुरुवारी वीस फेब्रुवारी रोजी ओढ्यासह सदर परिसराची पाहणी केली. यावेळी परिसरातील नागरिकांनी उपायुक्तांसमोर आरोग्यासह विविध प्रश्नांचा पाढा वाचला. या प्रसंगी प्रशांत सराईकर, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद लहामगे, राष्ट्रवादी कामगार सेलचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र भांडवलकर, राजेंद्र कचरे, काका शेळके, शिवम देवगुणे, राहुल दरेकर, अक्षय सूर्यवंशी, मोहित गाडे, अमित कचरे, अनंत पालवे, राजेंद्र कांबळे, अशोक मुळे, अशोक कर्डिले, धनराज सोनवणे, अरुण सीतापुरे, गिरीश चोथे, उमेश पाठक आदींसह परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मनपा आयुक्तांसह आलेल्या अधिकाऱ्यांनी सिव्हिल हडकोमधील गणेश चौक, गायकवाड कॉलनी, भारत चौक परिसराची पाहणी केली. यावेळी नागरिकांनी रस्ता काँक्रिटीकरण झालेल्या कामाच्या तक्रारी, वेळेवर सफाई न होणे आणि गणेश चौकातील रस्त्याचे संथ गतीने सुरू असलेल्या कामाची तक्रार केली. उपायुक्त विजयकुमार मुंडे यांनी संबंधित विभागातील अधिकारी आणि ठेकेदारांना तात्काळ नागरिकांचे प्रश्न सोडवण्याच्या सूचना केल्या. तर सिव्हिल हडको परिसरातील ओढ्यामध्ये मैला मिश्रित पाणी कोणालाही सोडता येणार नसल्याचं स्पष्ट करून मैला मिश्रित पाणी सोडणाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. सावेडीमधील सिव्हिल हडको भारत चौक परिसरात ओढ्यामध्ये काही नागरिकांनी मैला मिश्रित पाणी सोडल्यामुळं परिसरातील सर्वच नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होण्यास कारणीभूत ठरलेल्या या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात साथीचे आजार पसरण्याचा धोका निर्माण झालाय. या घाण पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून सर्वत्र दुर्गंधी देखील पसरल्याने आणि नळाद्वारे देखील दूषित पाणी येत असल्याने स्थानिक नागरिकांनी दोन दिवसापूर्वी उपायुक्त मुंडे यांची भेट घेऊन निवेदन दिलं होतं. नागरिकांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन मनपा प्रशासनाच्या वतीने उपायुक्तांनी सदर परिसराची संबंधित अधिकाऱ्यांसह पाहणी केली. तातडीने नागरिकांच्या प्रश्नांची दखल घेतल्याबद्दल नागरिकांच्या वतीने मनपा प्रशासनाचे आभार मानण्यात आले. नागरिकांच्या तक्रारीनंतर उपायुक्त विजयकुमार मुंडे आणि शहर अभियंता मनोज पारखे यांनी दखल घेऊन सदर प्रश्न सोडवण्यासाठी घेतलेला पुढाकार स्वागतार्ह आहे. सिव्हिल हडको परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर असताना या भागात साथीचे आजार पसरत आहे. यासंबंधी मनपा प्रशासनाने तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे.
भारत चौक सिव्हिल हडको एरिया आहे हा आणि दहा वर्ष झाले जवळजवळ की चारही नगरसेवकपैकी कोणताही नगरसेवक इथं तोंड दाखवायला येत नाही. आणि कुठल्या प्रकारे इथं आता हे चालू आहे, आपण स्वच्छता अभियान म्हणतो, तर स्वच्छता अभियान प्रकारे हा कुठलाच इथं राबवला जात नाही, कचऱ्यावाले येत नाहीत. ती समस्या रोजचीच आहे. ओढ्याकाठी तर लोक राहतात म्हणून विचार करतात लोक की कोणत्या ठिकाणी राहतात म्हणून. येणारे पाहुणे सुद्धा आम्हाला लाज वाटते अक्षरशः. कधीच साफसफाई होत नाही, ओढे सफाई नाही, ते ओढ्याचं पाणी तुंबलंय, तिकडे कुणी लक्ष देत नाही. येतो येतो म्हणतात आणि कुणी लक्ष देत नाहीत.
आता उपायुक्त आले ते तुम्ही काय म्हणता मॅडम?
आता दुसरे जण बोलले ते हो हो म्हणतात, आता काय सांगता येत नाही, आता कधी सुरू होईल ते काम. रस्ते पण असे केले खालीवर सगळे, गाड्या खराब होतात सगळ्या, लांबपर्यंत आमची रिक्षा आहे ती रिक्षा लांब लावावी लागते आम्हाला, पायी चालावं लागतं त्यासाठी कितीतरी. आता अजून काय सांगायचं, कुणी लक्ष द्यायला तयार नाही इथं.
हे रस्त्यांचे काम पण
एक मिनिट, त्यांचं अं, सध्या उपायुक्त आले, तुम्ही त्यांना भेटले का? उपायुक्त या आधी आलते का? अधिकारी आलते का या आधी?
नाही नाही आधी आले नाही. आमच्या इथले बरेचसे लोक त्या दिवशी संग्राम भाई यांना भेटून गेले आणि मग तिथून ते पत्र घेऊन मग त्यांनी त्यांना सांगितलं यायला इथं. मग ते त्यावेळेस भेट घ्यायला इथं आले आणि समक्ष पाहणी केली कामाची. आता कोणीच लक्ष देत नाही इथे. अतिक्रमण भरपूर वाढलेले आहेत, काय सगळीकडे घाण झाली, कोणी लक्ष देत नाही. ओढ्यावरती डुकर आणि कुत्रे फिरतात खूप, त्या डुकरांमुळे पण आजार सगळीकडे फैलू राहिलेत, त्याचा पण विचार करायला पाहिजे. कोणी लक्ष देत नाही की जनावर धरून नेणं वगैरे ही काही पालिकेची जबाबदारी आहे की नाही. तुम्ही कर घेता, कोणत्या बेसवरती घेता लोकांकडून कर एवढेले? आम्ही तर आता ठरवले सगळे लोक सिव्हिल हडकोतले कचरा कर भरणार नाही. आणि पाण्याकडे दुर्लक्ष, एवढं घाण दुर्गंधीयुक्त पाणी येतं, चेंबर लाईन फोडून ठेवल्यात. आमच्याकडून कर भरायला कसे येतील आता? नाही भरले म्हणून बंद करतात, लाईट बंद कर, पाणीपट्टी नाही भरली म्हणून एखाद्याचं नळ कनेक्शन बंद कर. त्यांना जमतं कसं काय काम करायला? आधी तुम्ही लोकांच्या सेवा पुरवा, भरपूर प्रमाणामध्ये लक्ष द्या इकडं, तरच काय ते, नाही तर आम्ही सर्वजण ठरवणार आहे कर भरायचा नाही म्हणजे नाही भरायचा. पूर्वी उलट चांगलं होतं, पालिका होती साधी तरी लक्ष द्यायला यायचे, झाडं तोडायला वगैरे यायचे, पावसाच्या आधी रोड साफसफाई, नाले सफाई व्हायची. आता काही होत नाही, महापालिका नावाला झालेली आहे असंच वाटतं एकंदरीत.
भारत चौक सिव्हिल हडकोमधून बोलते. आमच्या इथं म्हणजे कसली स्वच्छता नाही, रोडचे काम व्यवस्थित नाही, सगळे रोडचे काम सोबत केलेत. आम्ही जायचं कुठून, आम्हाला हा प्रश्न पडतो. आमच्या टू व्हीलर गाड्या सुद्धा येत नाहीत, आम्हाला पायी चालायचा सुद्धा प्रॉब्लेम होतो. आमच्या चौकामध्ये पुलावरती सगळीकडे घाण असते. लोकांना खूप सांगितलं पण काही कोणी हे करत नाही. सगळीकडे हे केलेलं आहे. नगरसेवक पर्यंत केलो, नगरसेवक तर आलेच नाहीयेत, किती वर्ष झालेले आहेत आलेच नाही. आम्हाला माहित पण नाही होत की हा नगरसेवक आहे म्हणून, काहीच माहित होत नाही. कचरा साचतो, पाणी साचतं, पाण्याचा वास येतो, मच्छर होतात, आमचे लहान मुलं येतं, कचरा गाडी सुद्धा कधी कधी वेळेवर येत नाहीये.
आणि झाडूवाले तर कधीच येत नाही. जवळजवळ सहा ते सात वर्ष झालेत आमच्या ग- याच्या हडकोमध्ये ना झाडूवाले आलेलेच नाहीयेत. आम्हाला स्वतः आमचं सगळं असं शेजारी वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यावं लागतं.
एवढ्या
कुणी आलेलं नाहीये. यांना उगा नगर हे आमदार गेले होते, आमच्या इथले गेले पत्र घेऊन, त्यांनी तिकडं पत्र पाठवलं म्हणून ते आता भेटायला आले. आम्हाला फर्स्ट टाइम माहित झालं हे आयुक्तालय आहेत म्हणून. ते फर्स्ट टाइम इथं आले, त्यांना सांगितले तक्रारी. आता इथून पुढं कळल खरं सुधारणा होणार आहेत का नाही. आता हे रोडचे काम पहा, आता इथं बांबू लावले, तिथं बांबू लावले, यायचं कसं जायचं कसं, लहान मुलांना सकाळची शाळेत सोडायचं असतं. आम्हाला खूप म्हणजे खूप लांबून जावं लागतं. आता हा भारत चौक आहे, आम्हाला हा भारत चौक सोडून मिस्किन रोडनी तारकपूर रोडनी जावं लागतं. आम्हाला इथून हडको स्टॉपला, झोपडी कॅन्टीनला इकडे बाहेर पडायला रोड सुद्धा नाही. प्रोफेसर चौकात जायचं म्हणलं तरी असं घाणी गुणीतून जावं लागतंय. रोडच नाही राहिलेला, सगळे रोडचे कामं सोबत केले. आम्ही जायचं कुठून? आता तुम्ही टप्प्याटप्प्याने करा ना, ठीक आहे, रोडचे कामं सगळे करणारच आहेत, पण तुम्ही टप्प्याटप्प्याने करा, रोड कुठून तरी ठेवा. पण कुठूनच नाहीये, पुलावर यायला सुद्धा रोड नाही आम्हाला. आणि आता ह्या पुलावरती पहा सगळे कचरे असे, आता रोज येतेच ना, एक दिवसाआड कचरा गाडी येते, तरी लोक कचरा पुलामध्ये टाकतात. सगळा कचरा साचलेला आहे, तो सडतो, त्याचा वास सगळ्यांना येतो, पण कुणीही तक्रार करत नाहीये.
अहिल्यानगर महानगरपालिकेला ज्या सावडी भागातील सर्व नागरिकांनी तसेच माजी नगरसेवकांनी तसेच इतर सहकाऱ्यांनी जे निवेदन दिलं होतं व त्याच्यामध्ये प्रामुख्याने सन्माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या पाठपुराव्याला आज यश आलं व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज मार्गदर्शनाखाली व त्यांच्या आदेशाने आज महापालिका सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्व कर्मचारी वर्ग या ठिकाणी आवर्जून उपस्थित होता व त्यांनी सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्या समस्येचं लवकरात लवकर ते सुधारणा करणार आहेत आणि लवकरात लवकर प्रश्न सुद्धा मार्गी लागणार आहेत. या ठिकाणी स्वतः उपायुक्त मुंडे साहेब, पारखे साहेब व इतर सर्व अधिकारी या ठिकाणी उभे होते. तसेच माजी नगरसेवक काका शेळके साहेब, आमचे राष्ट्रवादीचे कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र भांडवल साहेब, कचरे साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक, प्रशांत साराईकर या सर्वांनी या ठिकाणी जो सहभाग घेतला व त्या सहभागाला यश आलं असं मी म्हणेल व त्याचा पाठपुरावा या ठिकाणचे सर्व नागरिक व स्वतः अधिकारी व स्वतः आम्ही संपूर्ण घेणार आहोत आणि लवकरच या ना नागरिकांना सदर समस्येतून सुटका मिळणार आहे अशी मी इच्छा व्यक्त करतो.